दुर्बाटली कॅन आणि फवाऱ्याची औषधी लटकवली गाडीले. भाषानं घेतला पंपू, काढली आपली स्प्लेंडर आणि आम्ही चाललो आता वावरात. मस्तपैकी वावर में जाएंगे आणि तूर फवारेंगे. भाषाले म्हटलं, तू थांब, मी आलोच पाणी घेऊन. आपल्या मौजच्या कुव्याले यावर्षी पाणी कमी आहे, काऊन की आमच्याकडे पावसाळाच नाही झाला बा पाहिजे असा. भाषानं सगळ्या औषध्या फोडून तर ठेवल्या, पण म्हणे याचं माप घ्यायला आपल्याजवळ डबाच नाही आहे. तेवढ्यात शेजारचे मामा आले, त्यानं आम्हाला जुगाड करून डबा बनवून दिला. हे डबं, या डब्याला आमच्याकडे टमरेल म्हणतात. टाइमपास न करता सगळ्या औषध्या आम्ही ना बकेटमध्ये रिचवल्या आणि त्याचा चहा बनवला. याचं सध्या काही काम नाही, जेवण झाल्यावर घेऊ आपण. नेमकी आमच्या युद्धाला सुरुवात झाली आणि तेवढ्यातच आम्हाला दुःखद बातमी आली. फवारणीच्या या लढ्यात आमच्या पंपू महाराजनं त्याचे प्राण गमावले. आमच्या पंपाले भावपूर्ण श्रद्धांजली देऊन दुसऱ्या पंपाची लाईन लावायला मी गावात आलो. संदीप भाऊले म्हटलं, तुमचा लाडका पंपू आजच्या दिवस आमच्या ताब्यात द्या. त्याचा पंप घेऊन मी पळतच आलो वावरात. भासा म्हणे, काही लवकर आला. म्हटलं, मग आपला विषयच वेगळा आहे. मग भरला पंप आणि चालू केला फवारणं. या युद्धामध्ये पंपाचे काही अवयव बी तुटले, पण आम्ही ना हार नाही मानली. आज गांधी बुढा काय सांगून जायला ते मी नाही सांगत, तुम्हीच सांगा कमेंट मध्ये. शेवटी ताण लागली तर आम्ही पाणी प्यायला आलो. आमचा भासा मोठा राकेश, पाणी प्यायला बसला की अर्धी विहीर पिऊन घेते. मग त्याच्यासाठी मोटर चालू करायला गेलो, पण दळभद्री लाईनच नव्हती. मग पळतच गेलो दुसऱ्या एरीवर आणि दोन.